आझाद मैदानात आंदोलनाला परवानगी अद्यापही मिळालेली नाही. नवी मुंबईच्या खारघरमध्येच आंदोलन करण्याची सूचना आता देण्यात आलेली आहे. आत्ताच्या क्षणाची महत्त्वाची बातमी आहे. जरांगे पाटील यांच्याकडून मुंबई पोलिसांकडे आझाद मैदानावर आंदोलनाची परवानगी मागण्यात आलेली होती, मात्र अद्यापही ही परवानगी मुंबई पोलिसांकडून मिळालेली नाही. त्याऐवजी खारघरमध्ये आंदोलन करण्याची सूचना आता मराठा आंदोलकांना देण्यात आल्याची माहिती समोर येते आहे. Manoj Jarange पाटील यांचं हे भगवं वादळ सध्या लोणावळ्यापर्यंत पोहोचलेलं आहे. उद्या Manoj Jarange पाटील यांची ही पायी दिंडी मुंबईमध्ये धडकणार आहे. मात्र एक दिवस अगोदर अद्यापही Manoj Jarange पाटील यांच्या पायी दिंडीसाठी मुंबईतील आझाद मैदानाला परवानगी मिळालेली नाही. मुंबईतील आझाद मैदानावर जरांगे पाटील यांचं हे भगवं वादळ उद्या धडकणार आहे. मात्र दे एक दिवस उरलेला असताना देखील मुंबई पोलिसांकडून आझाद मैदानासंदर्भात परवानगी मिळालेली नाही. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विक्रांत शिंदे. विक्रांत, Manoj Jarange पाटील यांचं हे आंदोलन, यांची ही पायी दिंडी मुंबईत धडकायला अवघा एक दिवस शिल्लक आहे. मात्र आझाद मैदानासंदर्भात अद्याप कोणताही निर्णय झालेला नाही. मुंबई पोलिसांकडून अद्यापही परवानगी देण्यात आलेली नाही. त्याऐवजी पर्यायी खारघरमधली सूचना आता पोलिसांकडून केली जाते. काय अधिकची माहिती आहे?
प्रथमेश, खरं तर मुंबई पोलिसांकडून, आझाद मैदान पोलिसांकडून हे जे उत्तर आहे ते देण्यात आलेलं आहे. त्या उत्तरामध्ये असं म्हटलंय की आझाद मैदानामध्ये दोन भाग आहेत. पहिला भाग आहे जो आंदोलनासाठी राखीव आहे, त्याची जी मर्यादा आहे ती इतक्या आंदोलकांना सामावून घेण्या इतकी नाही. तर जे दुसरं मैदान आहे खेळाचं मैदान, त्या संदर्भातली परवानगी देता येत नाही असं आझाद मैदान पोलिसांनी म्हटलंय. त्यामुळे या दोन्ही मैदानांचा पर्याय जो आहे तो आझाद मैदान पोलिसांनी नाकारलाय असं म्हणता येईल. तर त्यांनी पर्यायी जे मैदान आहे ते सुचवलेलं आहे. नवी मुंबईतील खारघरमध्ये एक मैदान जे आहे ते सुचवण्यात आलेलं आहे. ते असं असलं तरी सुद्धा या सगळ्यावर Manoj Jarange पाटील आणि मराठा आंदोलक जे आहेत त्यांची काय प्रतिक्रिया येते ते सुद्धा पाहणं महत्वाचं राहील. आपल्यासोबत काही मराठा आंदोलक आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करण्याचा प्रयत्न करूया. दादा, खरं तर आत्ताच बातमी आलेली आहे की आझाद मैदानात उपोषण करण्याचं ठरलं होतं, मात्र पोलिसांनी ती परवानगी जी आहे ती एक प्रकारे नाकारली आहे. नवी मुंबईतलं एक मैदान जे आहे ते सुचवण्यात आलंय. याचा अर्थ मुंबईमध्ये जाता येणार नाही असा होतो. काय पहिली प्रतिक्रिया?
जी जी भूमिका पाटलांची राहील ती संपूर्ण महाराष्ट्रातल्या मराठा समाजाची राहील.
निश्चितच, परंतु मुंबईमध्ये जाणारच असा Manoj Jarange पाटील यांचा निर्धार आहे आणि असं असताना सुद्धा मुंबई पोलिसांकडून, आझाद मैदान पोलिसांकडून ही प्रतिक्रिया येते. त्यांच्याकडून पत्र तसंच जारी करण्यात आलेलं आहे.
पहिले तिथपर्यंत किल्ला ताब्यात घेऊ, तिथून नंतर पाहू पुढचा किल्ला मराठ्यांना गनिमी कावे माहिती.
बरं, प्रथमेश आपण पाहू शकतो की त्यांचं असं म्हणणं आहे की आधी नवी मुंबईत पोहोचू, त्यानंतर तिथून पुढचा किल्ला कसा लढवायचा ते पाहू. मराठ्यांना गनिमी कावा माहिती आहे असं ते म्हणतायत. प्रथमेश,
नक्कीच विक्रांत, मात्र खारघरमधील हे कोणतं मैदान आहे आणि याची क्षमता एवढी आहे का की लाखोंच्या संख्येनं मराठा या ठिकाणी जमले तर त्या ठिकाणी खारघरमध्ये हे नियोजन होऊ शकतं का?
खरं तर हे जे मैदान आहे त्या मैदानाची जी क्षमता आहे ती आझाद मैदानापेक्षा नक्कीच जास्त आहे, मात्र ती नेमकी किती आहे त्या संदर्भात अजूनही स्पष्टता नाहीये. मात्र आझाद मैदानापेक्षा जास्त असल्यामुळे त्या ठिकाणी आंदोलन करता येतं असं आझाद मैदान पोलिसांचं म्हणणं आहे. तर त्यांचं असं म्हणणं आहे की शिवाजी पार्कवर सुद्धा तुम्हाला आंदोलन करता येणार नाही, त्या संदर्भातली परवानगी ही महानगरपालिकेकडून घ्यावी लागते असं सुद्धा म्हटलं जातंय. त्यामुळे आता हे जे नवी मुंबईतील खारघरमधलं मैदान आहे त्यावर आंदोलन केलं जाणार का, आणि केलं गेलं तरी सुद्धा त्याची क्षमता इतकी आहे का की इतक्या मोठ्या प्रमाणावर मराठा आंदोलकांना ते सामावून घेऊ शकेल, इतक्या गाड्या कुठे जातील, हा सुद्धा प्रश्न महत्त्वाचा असेल. प्रथमेश.
नक्कीच या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे input editor Vithoba Sawant sir आहेत. विठोबा सर, खारघरच्या जागेचा पर्याय आता पोलिसांकडून सुचवला जातोय, याचा अर्थ आझाद मैदानाची परवानगी ही नाकारण्यात आलेली आहे का? आणि खारघरचं हे मैदान कसं आहे, याची क्षमता किती आहे? या ठिकाणी या मराठा समाजाचं आंदोलन किंवा लाखोंच्या संख्येनं जे मराठा या ठिकाणी दाखल होणार आहेत यांना सामावून घेतलं जाऊ शकतं का? एवढी क्षमता आहे का या मैदानाची?
प्रथमेश, जी बातमी येते त्यावरून असं दिसतंय की पोलिसांनी मुंबईत मुंबईतल्या मैदानांवर आंदोलन करण्याची परवानगी नाकारलेली आहे. आता दुसरा मुद्दा असा आहे की खारघरच्या मैदानावर आंदोलन करावं अशी सूचना पोलिसांनी केली आहे. आपल्याला आता नेमकं खारघरचं मैदान कुठलं हा जरी मुद्दा असला तरी आपल्याला आठवत असेल की महाराष्ट्र भूषण सोहळा ज्या मैदानावर झाला होता आणि तिथे लाखो लोक आले होते, ते एक मैदान तिथं मोठं आहे. त्या ठिकाणी कदाचित एवढ्या मोठ्या प्रमाणात आलेल्या आंदोलकांची व्यवस्था होऊ शकते. एकतर आपण पाहतोय की गेले पाच दिवस जरांगे पाटील यांची पदयात्रा अंतरवाली सराटीतून निघाल्यापासून त्यांना मिळणारा वाढता पाठिंबा आणि त्याची झलक काल पुण्यामध्ये पाहायला मिळाली. पुण्यात पोलिसांची सूचना किंवा विनंती मानून बाहेरून जाण्याची विनंती किंवा त्यांनी मार्ग बदलला, पण पुण्यासारख्या शहरामध्ये जेव्हा एवढ्या मोठ्या प्रमाणात आंदोलक येतात तेव्हा तिथे काय परिस्थिती उद्भवते याचा अंदाज कालच आलेला आहे. आणि ते जर मुंबईमध्ये आंदोलन झालं, मुंबईत यायचं झालं तर मुंबईमध्ये मात्र अशी काही बाहेरून जाण्याची वगैरे व्यवस्था नाही आहे. अशा वेळी लाखो आंदोलक जेव्हा मुंबईत धडकतील तेव्हा सगळी वाहतूक कोंडी होईल, यंत्रणा ठप्प होईल आणि मोठ्या प्रमाणात उलाढालीवर परिणामही होईल. तर याचा याचा विचार करून पोलिसांनी आता बहुधा त्यांना मुंबईमधील मैदानामध्ये परवानगी नाकारलेली आहे आणि खारघरमध्येच हे आंदोलन थांबवून ठेवावं अशा पद्धतीचे प्रयत्न आता होत आहेत. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आज जरांगे पाटील यांची यांची चर्चा सरकारच्या शिष्टमंडळाशी होणार आहे आणि या चर्चेमध्ये नेमकं काय होत आहे, म्हणजे हे आंदोलन थांबवण्याचा तोडगा निघतोय का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. तसं झालं तर कदाचित लोणावळ्यामध्येच आंदोलन थांबवलं जाईल किंवा गुलाल उधळला जाईल, पण ही चर्चा फिसकटली तर मुंबईकडे येण्याचा निर्धार जरांगे पाटलांनी आधीच बोलून दाखवलेला आहे. त्यामुळे मग हे वादळ दुपारनंतर मुंबईच्या दिशेने निघेल.
नक्कीच विठोबा सर, मात्र एक गोष्ट आणखी एक म्हणायची का, जे काही सरकारकडून प्रयत्न सुरू आहेत यावरून Manoj Jarange पाटील यांचे हे भगवं वादळ मुंबईत धडकूच नये अशा प्रकारचे प्रयत्न हे सरकारकडून केले जात आहेत का? म्हणून मग तो खारघरच्या जागेचा पर्याय असेल किंवा लोणावळ्यातच थांबवण्यासाठी त्यांच्याबरोबर चर्चा करण्याचे प्रयत्न असतील, Manoj Jarange पाटील यांनी मुंबईत येऊच नये असे प्रयत्न सध्या सरकारकडून सुरू आहेत का?
बरोबर आहे प्रथमेश, की कोणतंही आंदोलन असो ते फार काळ चालणं किंवा चिघळणं हे सरकारच्या दृष्टीने कधीही योग्य ठरत नाही. त्यामुळे सरकार अर्थातच पहिल्या दिवसापासून प्रयत्नशील आहे की हे आंदोलन कुठेतरी थांबवायला हवं. आता ते कुठे थांबवायचं यासाठी सरकारचे प्रयत्न सुरू आहेत हे आपण पाहतो आहोत. कारण मराठवाड्याचे म्हणजे संभाजीनगरचे विभागीय आयुक्त असोत किंवा आणखी मंत्र्यांच्या मार्फत असोत, सतत बोलणी सुरू ठेवायची, संवाद सुरू ठेवायचा आणि जरांगे पाटील यांच्या आंदोलनावर तोडगा काढायचा असा प्रयत्न सातत्यानं सरकारकडून सुरू आहे. पण याच्यामध्ये याच्यामध्ये अडथळा एकच आहे की जरांगे पाटील हे सरसकट कुणबी प्रमाणपत्र द्या या मागणीवर ठाम आहेत. त्यात सगळे सोयरे हा शब्द जो आहे त्यावर त्यांची मागणी सातत्याने होते आहे आणि सरकारला मात्र ही मागणी मान्य करणं काही प्रमाणात का होईना पण अशक्य आहे किंवा कठीण आहे. त्यामुळे या मुद्द्यावर अडलेलं आहे घोडं आणि त्यामुळे आता आजच्या बैठकीत काय निर्णय होईल याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. आणि जर आज तोडगा निघाला नाही तर मग जरांगे पाटील पुढे येणार हेही नक्की आहे आणि मग आलेच तर ते मुंबईत येऊ नयेत असाच सरकारचा प्रयत्न राहणार आहे.
नक्कीच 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 विठोबा सावंत सर, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहिती संदर्भात.